नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. खरं तर शेती करत असताना आपल्या शेतामध्ये आपण अनेक प्रकारचे विविध पिकं घेत असतो. बऱ्याचदा मी माझ्या शेतातलेच व्हिडिओ बनवत असतो, परंतु आपल्या शेतीव्यतिरिक्त इतरही काही शेतकरी मित्र आहेत की जे खूप चांगल्या पद्धतीने शेती करतायत आणि त्यांचं नाव अतिशय जिल्हा स्तरावरती असेल किंवा वेगवेगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतंय. ते का पोहोचतंय हे पाहणं फार गरजेचं असतं आणि तेच पाहण्यासाठी आज आपण माळकूप या ठिकाणी आलेलो आहोत. कारण की अतिशय नवीन तरुणाई आहे ती नोकरीच्या मागे पळत असते आणि असेही काही तरुण आहेत की नोकरी न करता शेती करत असतात. आता आपण ज्या शेतकऱ्याची ओळख करून घेणार आहोत आणि ज्यांच्याकडे आपण आलो आहोत त्यांच्या जर शेतीचा जर आपण विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीने ते शेतीचं नियोजन करत असतात आणि त्या पद्धतीने नियोजन करत असताना त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा आहेत. त्याच्यामध्ये मग सीताफळ असेल, ड्रॅगन फ्रूट असेल आणि त्यातले त्यात आज कृषी दिन आहे आणि या कृषी दिनाच्या निमित्ताने आपण त्यांची खास मुलाखत ड्रॅगन शेतीची घेणार आहोत आणि की जेणेकरून नवीन शेतकऱ्यांना ती दिशादर्शक ठरली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून शेतीची प्रगती झाली पाहिजे. आणि अशा शेतकऱ्यांची आज आपण ओळख करून घेणार आहोत. प्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ. आपलं नाव आणि गाव पूर्ण सांगा बरं.
नमस्कार, माझं नाव अजित बाबासाहेब मते, राहणार काळकोप, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
Mobile number?
8657048555.
कारण की बऱ्याचदा काय होतं, आपण व्हिडिओ काढतो आणि शेतकरी म्हणतात तुम्ही काहीतरी खोटी माहिती सांगता. नंबर पण त्यांचा आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण पूर्ण ड्रॅगन शेतीविषयीचं त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं आहे आणि ते कशा पद्धतीने पीक काढतायत या संपूर्ण बागेची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना त्या संबंधीचे काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपण ड्रॅगन शेतीची पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपली पूर्ण ड्रॅगन शेती आहे ती किती एकर आहे पूर्ण?
आपण आता 4 एकर आणि 2500 पोल बसवलेले आहेत त्यात.
बरं बरं. आणि कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या आपल्याकडे आहेत?
आपल्याकडं व्हाईट पण आहे, सी पण आहे आणि जम्बो रेड म्हणून ती पण आहे.
हां, आणि लागवडीचं अंतर काय साधारणतः?
हे आपण 10 बाय 6 ठेवलेलं आहे, पण थोडं अंतर जास्त पाहिजे.
हां, म्हणजे किती तुमचा अंदाजे काय असं,
एक 12 बाय 7 कमीत कमी अंतर पाहिजे.
म्हणजे काय अडचणी यायला तुम्हाला आता बागेत काम करत असेल तर आता?
आता काय झालं, आपण जर मॅन्युअली करणार असेल, ज्याचं थोडं क्षेत्र असेल त्यांनी हे अंतर ठेवलं चालतंय, पण जर तुम्ही ट्रॅक्टरनीच मशागत करणार असेल, फवारे वगैरे येणार असेल तर तुम्हाला अंतर जास्त पाहिजे.
हां, बरोबर. आता तुम्ही फवारायचं बोलताय, त्याच्यामध्ये काय साधारणतः रोगाचा काय प्रादुर्भाव होत असतो आणि काय फवारणी घ्यावं लागतं तुमच्या अंदाजे एक साधारणतः?
जास्त करून फवारणी नाहीच लागत आहे. थोडं आपलं रासायनिकवर न जाता थोडं सेंद्रिय जास्त भर द्यायचा. आम्ही आता 2 महिने झाले याला फक्त एक फवारा झालेला आहे, रासायनिकचा एक फवारा झालाय, आता माल तोडायला आलेला आहे.
बरं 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 बरं. आता किती एका झाडाला तुमच्या अंदाजे किती सेटिंग असेल बरं? आता हे पूर्ण एक फुल आहे, ह्या झाडावरती किती सेटिंग असेल बरं तुमच्या अंदाजे?
याला जवळपास 30 ते 40 फळं आहेत कमी जास्त, आणि बाहेर पण चालू आहे.
हां हां हां.
आता तोडायला एक ती 25 ते 30 फळं एक 15 दिवसात निघून जातील.
बरं बरं बरं. आणि काय तुम्हाला नवीन वाटतं आता हे बागेचे जे तुम्ही एवढं संपूर्ण आता मी बाग पाहिली पूर्ण फुलून गेलेली आहेत, एका झाडावरती 30-40 फळं आहेत आणि परत हे दुसरा बार आता निघणारच आहे पाऊस पडल्यावरती किंवा जे काय त्याचं वातावरण तयार झाल्यावरती. आताची जी काय बाजारपेठ आहे ती साधारणतः काय काय रेट जाते सध्या बरं?
आता 70 ते 75, जास्तीत जास्त 80 पर्यंत बाजार जातोय.
हां,
चांगला माल असेल तर आणि कमी असेल तर थोडा कमी पण आहे, पण ठीक आहे, ॲव्हरेज चांगलं पडतं, काय प्रॉब्लेम.
कारण की आपल्या पण शेतीमध्ये आपण ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू शेती असेल, संत्रा शेती असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, ही शेती करत असतो. परंतु नाविन्याची आपण कास धरणं गरजेचं असतं आणि दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. का पोचायचं आहे? का त्यांचे अनुभवसुद्धा इतर शेतकऱ्यांपर्यंत गेले पाहिजे आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. अशाच पैकी अजित हा माझा मित्र आहे. बऱ्याच वर्षापासून आमचे संपर्क असतो आणि एकमेकाशी बातचीत होत असते शेती संबंध आणि नवीन शेतकरी कसे तयार करायचे, नवीन तरुण शेतीमध्ये कसे उतरायचे या संबंधीचा जर विचार केला तर अजितकडे पाहायला हरकत नाही. कारण की बऱ्याचदा तरुण आज गावागावी जर फिरलो, 100, 200, 500 तरुण असे आहेत की ते नुसतं नोकरीसाठी पळत आहेत, परंतु खूप कमी असे तरुण आहेत की जे शेतीसाठी पळत आहेत आणि त्यापैकी अजित आहे. कारण की आपल्याला जर शेतीमध्ये प्रगती करायची असेल तर निश्चितपणे आपल्याला खर्च खूप मोठा करावा लागतो. आता जर आपण याचा खर्च जर आपण एक 2 मिनिटात फक्त पाहणार आहोत, त्यांनी 4 एकर ड्रॅगन लावला आहे. आता या 4 एकरसाठी तुम्हाला किती खर्च आला आहे साधारणतः?
आपल्याला 4 एकरासाठी 24 लाख रुपये लागले.
4 एकरसाठी 24 लाख रुपये लागले आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण गावामध्ये जर चक्कर मारली तर अक्षरशः वाटाण्याची गुण असेल, बाजरीची पिशवी घ्यायची असेल, ज्वारीची पिशवी घ्यायची असेल, तुरीची पिशवी घ्यायची असेल, 500-1000 रुपयाची पिशवी असते, तरी शेतकरी 10 वेळा विचार करतो आणि म्हणतो की आता ही घेऊ का नको. परंतु ह्या शेतकरी मित्राने 4 एकरमध्ये 24 लाख रुपयाची अगोदर गुंतवणूक केली आणि त्याच्यानंतर ही ड्रॅगन शेती उभी केली. आता ड्रॅगनचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आपला जाहिरात करणे हा नाही, परंतु नवीन तरुणांना आपल्याला याच्यामध्ये आणायचं आहे. फक्त ड्रॅगन शेतीच नाही, तुम्ही याच्या व्यतिरिक्त पेरू शेती करा, आंबा शेती करा, संत्रा शेती करा, मोसंबी शेती करा. परंतु एक उदाहरणार्थ आज कृषी दिन आहे आणि कृषी दिनाचं निमित्त साधून मी यांच्या बागेमध्ये पोहोचलो आज, कारण की मी दररोज माझे व्हिडिओ टाकत असतो, परंतु माझ्यापेक्षाही खूप चांगले शेतकरी आहेत, माझ्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने पीक पिकवणारे शेतकरी आहेत आणि त्यापैकीच अजित हा आहे. म्हणून आज कृषी दिनानिमित्त आपण हा व्हिडिओ बनायचं निमित्त ठरले. आज आपण त्यांच्या बागेमध्ये पाहिलं की हे फळ आहे, साधारणतः 900 ग्रॅमच्या आसपास त्याचं म्हणणं आहे की 900 ग्रॅमचं फळ आहे. म्हणजे इतकी जर साईज झाली, इतकं जर क्वालिटीचा माल निघाला तर निश्चितपणे आपल्याला हे खूप चांगलं उत्पन्न देणार आहे. आणि ही जात कोणती आहे दादा आपली?
ही जम्बो रेड म्हणून जी आहे.
जम्बो रेड आहे. आणि ही कोणती आहे?
ही व्हाईट आहे.
आता ही पूर्वीच्या जे काय वेगवेगळ्या व्हरायटी होत्या त्यामध्ये व्हाईट आतमध्ये व्हाईट निघतंय आणि ही आतून लालसर कलर निघतंय. आपण तो एक कापून पण पाहू त्याचा एक डेमो, साधारणतः आतमध्ये कसा कलर निघतोय त्याचा हे पाहू शकतात. ही व्हाईट म्हणजे आतमधून काय निघते, पूर्णपणे याचा व्हाईट कलर निघतो आणि वरून हा पूर्ण लालसर असा कलर आहे. आणि दुसरा जो काय जम्बो रेड आहे, हा जम्बो रेडचं फळ आहे. आता आता याचा सुद्धा आपण कसा कलर निघतोय ते पाहू आतून, कारण की फळाची क्वालिटी जर असेल तर बाजारपेठेमध्ये निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला बाजारभाव भेटत असतो आणि तेच आपण पाहणार आहोत. हे पाहू शकता, अतिशय सुंदर पद्धतीचं फळ आहे आणि अशी क्वालिटी असेल तर निश्चितपणे बाजार कदाचित कमी जास्त असतील, परंतु ह्या फळाका पाहिल्यावरती पूर्ण जर आपण असा हात फिरवला तर रक्त लागल्यासारखं पूर्ण आपला हात लालसर होणार. कापल्यावरती जर आपण हाताने खाल्लं तर पूर्ण हात लालसर होते. पण इतकी भारी क्वालिटीचं हे फळ आहे. आणि सध्या बाजारपेठेमध्ये जम्बो रेड आणि सी रेड ह्या दोन व्हरायट्या खूप चांगल्या प्रचलित आहेत आणि त्याची मागणी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यांच्याकडे सुद्धा सी रेडचे सुद्धा काही फळं आहेत, ते सुद्धा आम्ही त्या दुसऱ्या साईडच्या बागेमध्ये पाहिले. परंतु खरं तर आज कृषी दिन आहे आणि कृषी दिनानिमित्त नवीन तरुणांना त्याचा अनुभव भेटला पाहिजे आणि नवीन नवीन शेतकरी उभे राहिले पाहिजे. फक्त ड्रॅगन शेतीमध्येच नाही तर इतर शेतीमध्ये उभे राहिले पाहिजे आणि ह्या तरुणाची यशोगाथा इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि याचा आदर्श इतर शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. हा त्याच्या मागचा व्हिडिओचा उद्देश होता. त्यांनी आपल्याला त्यासंबंधी माहिती पण सांगितली, किती खर्च आलाय, अंतर किती घेतलंय, अंतर वाढवायला पाहिजे की नाही, कारण की त्यांचं 10 बाय 6 अंतर आहे. त्यांच्या लक्षात येतं आहे की आता आपल्याला हे ट्रॅक्टरने काम करायचं असेल किंवा इतर साधनांनी काम करायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे अडचण येते. म्हणून त्यांनी आपल्याला दुसरं अंतर असं सुचवलं की तुम्ही 12 बाय 7 अंतर करू शकता. त्या त्या माध्यमातून आपल्याला याच्यामध्ये काम करता येते. कारण की आता ह्या बागेमध्ये पाहिलं तर बाग खूप चांगले आहे पण गवत झाले का तर त्यांना ट्रॅक्टर इथून मधून चालत नाही आणि तणनाशक ते मारत नाहीत, त्याच्यामुळे त्यांनी गवत कापायला घेतलं होतं. काही ठिकाणचं कापलेलं आहे, काही ठिकाणचं आहे, पण गवत आता त्यांनी बागेला कुठल्या प्रकारचे नुकसान झालेलं नाही. परंतु जर अंतर थोडं मोठं असेल तर काम करायला निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याचं काम करता येणार आहे. अजित, आणखी काय सांगता येईल तुला ड्रॅगनविषयी, तुझ्या शेतीविषयी? काय दुसरे पिकं काय आहेत आपल्या बागेमध्ये आता?
आपल्या एक नवीन प्रयोग म्हणजे जवळपास जवळपास कोणाका नाही, रामफळाची बाग आहे आपल्याकडे. तर ते आता ट्रायलमध्ये आपले चालू आहे. आता 3 वर्ष झालीत, या वर्षी त्याला माल लागेल.
हेच महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की बऱ्याचदा काय होतं, ड्रॅगन ड्रॅगन सगळे शेतकरी ड्रॅगन्स कसं पाहतायत, सीताफळ म्हणलं का सीताफळच पाहताय, ज्या बागाचा ज्या बाजाराची ट्रेंड असेल ते शेतकरी पाहतायत. पण यांचा एक अभिनव प्रयोग आहे की मी 2-3 वर्षापासून यांच्या घेतोय, त्यांनी चांगल्या प्रकारची सिलेक्ट रामफळाची फळं गोळा केली आणि त्याच्यापासून झाडं तयार केली आणि ती स्वतःचीच रामफळाची बाग लावली. आता ह्या वर्षी त्यांची काय चालू झाली होती, साधारणतः ती कोणत्या महिन्यामध्ये चालू झाली होती?
ते 15 फेब्रुवारीपासून ते 15 एप्रिलपर्यंत आपला तोडा पूर्ण झाला.
आणि काय रेट भेटला साधारणतः आपल्याला?
आपल्याला एक छोट्या फळाला 50 ते जास्तीत जास्त मोठ्या फळाला 120 पर्यंत रेट भेटला. आणि फळाची साईज बघायला गेलं तर 1 किलोपर्यंत आणि कमीत कमी 200-250 ग्रॅमपर्यंत, सरासरी 500-600 ग्रॅमचे फळं निघले.
म्हणजे ते फक्त ड्रॅगन शेतीवरतीच आता अवलंबून राहिलेलं नाही, तर त्यांच्याकडे दुसरे सुद्धा बाग आहेत. अजून कोणत्या कोणत्या बाग आहेत आपल्याकडे आता ड्रॅगन शेती व्यतिरिक्त?
आता गोल्डन सीताफळ आहे, पण ती जुनी झाली आता त्या काळात परवडत
म्हणजे जुनी झाली म्हणण्यात त्यांचं जरी जुनं म्हणा पण ते 2011 मध्ये त्यांनी लावली होती. ती एकरी कमीत कमी 15 लाख रुपये त्यावेळेस करायचे, कारण त्यावेळेस बाजार 100, 120, 150, 200 रुपये मला वाटतं विकत होते त्यावेळेस.
280 आपण हायस्ट विकलेला.
280 रुपये त्यांनी हायेस्ट विकला होता. आता कदाचित काही कारणामुळं, आळीमुळं म्हणा किंवा इतर कारणामुळे बाजार कमी असेल किंवा खूप लागवडी असेल, परंतु ते बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा अगोदर ते बागेमध्ये उतरतात, पैसे करतात, मग पुढे जात असतात. आणि हेच त्यांचं खरं टेक्निक आहे. आणि हे सुद्धा आता ड्रॅगनमध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं यावर्षी उत्पन्न घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि चांगलं उत्पन्न निघणार 100% आहे. कारण की आत्ता जर पाहिलं तर इतकं मोठ्या प्रमाणात याच्यावरती फळांची रेलचेल आहे की बाजार किती भेटतील, पैसे किती घेतील याच्यापेक्षा या बागेत जर चक्कर मारले ना तर दिवसभर आपल्याला खूप समाधान भेटणार आहे. पैसे तर सगळ्या पद्धतीने कमावते, तर आपल्याला कुठलाही बिझनेस केला तर पैसे कमवू शकतो, परंतु ह्या बागेत आल्यावरती जे समाधान भेटेल ते कुठंच भेटणार नाही आणि जो आनंद भेटेल तो कुठंच भेटणार नाही. म्हणून आज मुद्दा म्हणून आपला कृषी दिन आहे आणि कृषी दिनानिमित्त आपण ह्या खास शेतकऱ्याची मुलाखत घेतली आणि आपली ही मुलाखत आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत की जेणेकरून त्यांना याच्यातून प्रेरणा भेटली पाहिजे. फक्त ड्रॅगन शेती लावा असं आपण म्हणणार नाही, परंतु ही ड्रॅगन शेतीबरोबर चांगली कशी शेती करायचं याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि त्याच्या माध्यमातून जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि येत्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण शेती करू शकतो आहे. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.